इतिहास घडलेला आहे आणि या इतिहासाचे साक्षीदार आहात आग तुम्ही सांगल आजच्या मैदानाबद्दल बरीचशी म्हणजे तुम्ही म्हणजे सर्दीचे प्रयत्न केले हे मैदान संपन्न करण्यासाठी काय सांगत त्या नाही संपन्न करण्यासाठी या ठिकाणी काल जसं सहकार्य बैलगाडी मालकांनी केलं तसंच या ठिकाणी आज या ठिकाणी बैलगाडी मालकांनी सहकार्य केलं फक्त एकच खंत की सव्वा चार वाजता बरोबर या ठिकाणी सगळी सीमी झाली होती आणि फायनल सुद्धा आपण पुकारला होता गाड्या झोपा म्हणून जवळजवळ अर्धा तास झालं बैलगाडी मालकाने गाड्या झोपल्या नाही त्यावेळेला पावसानं सुरुवात केली आणि पावसानं सुरुवात केल्यामुळे त्या ठिकाणी एक तास आपला बरोबर पावसाचा व्यत्यय आला आणि परत पाऊस तर या ठिकाणी फाटीचं वैशिष्ट्य आहे पळत्या पावसात चिकलात म्हटलं तरी गा बैल इथं पळतात कुठलीही या ठिकाणी अडचण येत नाही त्यावेळी या ठिकाणी आम्हाला थोडासा प्रॉब्लेम आला फक्त दहा जणांना बैलगाडी मालकांचं संगणवत झालं दहा बैलगाडी मालक म्हणले फाटी पळायला आपली योग्य आहे आणि एकच फक्त बैलगाडी मालक म्हटला की बाबा ती फाटी पळायला अयोग्य आहे परंतु या ठिकाणी आपण विचार काय करतो की विचार काय करतो, जितो करतो, करतो या ठिकाणी जिथं या ठिकाणी बहुमत असेल बैलगाडी मालकांचा आपण विचार करतो त्या ज्यापेक्षा आपण या ठिकाणी बैलाचा विचार करतो आपण सर्व बैलगाडी मालकांनी इथे बोलवलं बैलगाडी मालकांना काय तर फाटीचा काहीच विषय नाही इतिहास म्हणजे जी नोंद आहे या मैदानाची की परत्या पावसात होणार मैदान एक नेऊ म्हणलं तर पेडगाव मैदान म्हणून आणि परत या ठिकाणी दहा बैलगाडी मालकाने गाड्याखाली नेल्या आणि गाड्या पडवल्या आणि या ठिकाणी या मैदानाचा फायनल सुद्धा संपन्न झाला सर तुमच्यावर विश्वास असलेला पेडगाव गावावर विश्वास असलेला सार्थकी ठरला असंच म्हणावं लागेल कारण इतिहासात बैलगाडीच्या इतिहासात एवढ्या वर्षाची परंपरा आहे बैलगाडी क्षेत्राला जवळपास नाही म्हटलं तर दोनशे वर्षापासून बैलगाडी शर्यत चालू आहे पूर्वीपासून सुरू आहे काय सांगाल म्हणजे इतिहास भरपूर मोठा आहे तुम्ही स्वतः बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून एवढ्या गाड्या गाड्या कधी आलेल्या का म्हणजे एका मैदानात बैलगाडीच्या शर्यतीचा इतिहास आज सांगायचा या ठिकाणी कुठेही एवढ्या गाड्या कुठल्याच मैदानाला आज सगळ्यात आलेला सर्व म्हणजे रेकॉर्ड म्हणतात रेकॉर्ड फक्त आम्ही कुणाशी तुलना करत नाही फक्त जसं या ठिकाणी आता जातं रेकॉर्ड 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 या ठिकाणी बैलगाडी मालकांनी पण तुम्हाला मोलाची साथ दिली काय झालं असेल थोडस म्हणजे जरा उशिरा गेले असतील तुम्ही म्हणाला तसं नाही काल सहकारी या ठिकाणी पब्लिक आमाफ होत त्यावेळेला या ठिकाणी प्रेक्षक या ठिकाणी फांगवण्यासाठी आमच्या गावची युवा कार्यकर्ते सगळ्यांनी सहकार्य केलं फक्त आज थोडसं का झालंय काही एखादं प्रॉब्लेम आला एक दोघा ठिकाणा या ठिकाणी हा लागला त्याबद्दल या ठिकाणी यात्रा कमिटी समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी मी माझ्या वतीने त्यांच्या या ठिकाणी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो कोणाला या ठिकाणी हा लागला असेल काही झालं असेल तर थोडंसं या ठिकाणी माफ करा कारण या ठिकाणी हे क्षेत्र असं आहे बैलगाडीचं क्षेत्र असं आहे हे हौशी गवशी नऊशे असतात त्यामुळे थोडंसं समजून आपण सुद्धा घेतलं पाहिजे मोरे सर आ, काल पण एक नंबर केला ज्या नंदीनं आज पण एक नंबर केला काल अष्टम हिंद केसरी झालेला आज नव्या हिंद केसरी झाला काय बोलावं तेवढं कमीच आहे कसं होतं मी वारंवार सांगत असतो माणसाला जसा जन्म येतो माणसानं जसं नाव तसं या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रातलं वाटत होतं की बाबा लक्ष्याचं रेकॉर्ड कोणी मोडू शकत नाही म्हणजे कसं तो होतं तो, माहिती लक्षा लक्षात होऊन गेला रेकॉर्डच्या विषयी तसं या ठिकाणी वाटत म्हणजे मागला भूतकाळ आणि पुढचा भविष्य काही सांगता येत का का सा। ना पुढं काय घडेल हा बकासूर घडेल गावठी बैल इतका पळेल असं कोणालाही वाटलं नसतं त्या बकासूर या ठिकाणी साध्य करून दाखवलं काल एक हजार गाड्यामध्ये तिने एक नंबर केला आज सुद्धा आदतमध्ये एक हजार गाड्यामध्ये आदतचा खोंड घेऊन तिने या ठिकाणी एक हजार गाड्यामध्ये आज सुद्धा एक नंबर केला सगळ्यात मग गोष्ट म्हणजे तुम्ही आजच्या दिवशी लॉट लॉट त्यामुळं नाही जी लॉची सिस्टीम ही नाही खरंच प्रत्येक गावात ही अशी म्हणजे जिथे आयोजन होतं की नाही तिथेच अशी या ठिकाणी चिठ्ठ्यांची या ठिकाणी सोय झाली पाहिजे काय होते जर बैल गाडी मारताना कळलं आता इथून पुढे गाड्या अशाच राहणार आहेत हजार दीड हजार दोन हजारच्या आसपास गाडी नोंद होणार आहे त्यावेळेला या ठिकाणी जर आपण मैदाना दिवशी जर म्हणलं तर या ठिकाणी मैदान होणं अशक्य आहे असं जर आपण लॉटची सिस्टीम केली की नाही तर आता पुण्यात सर्रास म्हणजे ज्यावेळेला गाड्या तीन चार दिवसाची घाट असतात त्यांची ते आधी टोकन घेतात आणि आदल्या दिवशी या ठिकाणी म्हणजे आपण गाडी आणि लॉट सांगतोय ती पद्धत या ठिकाणी आपण त्यांचा थोडासा कुठेतरी आपला अंमला तिकडे आणलं आणि आदल्या दिवशी लॉट पाडले त्या लॉटचा या ठिकाणी इतका फायदा झाला की मैदानाचे फायनल आधीच्या मैदानाचा या ठिकाणी पावणे सहा वाजता झाला आणि आजच्या मैदानाचा खरंच पाच वाजता फायनल झाला असता परंतु पावसानं थोडीशी या ठिकाणी साथी परंतु त्याचाही फायनल या ठिकाणी पावणे सात वाजता संपन्न बरं आता एक हजार गाड्याचा फायनल तुम्ही चार वाजता घेऊ शकत होता आज सुद्धा मला सांगा रेग्युलर मैदानात तीनशे चारशे गाड्या आहेत त्या मला वाटतंय दोन नाही ही जर पद्धत केली आणि जसं या ठिकाणी बैलगाडी मालकांचं प्रेमिया मैदानावरती तसं बैलगाडी मालकाने प्रत्येक मैदानावर आता आज इथं तुम्ही बघू शकता सात वाजता मैदान चालू होते आणि बाकीकडे जर गेलं तर मैदान चालू होतं अकरा बारा वाजता म्हणजे हा तिथे आहे बघा त्यासाठी बैलगाडी मालकांचा तुम्ही विचार केला तर बैलगाडी मालक सुद्धा आयोजकांचा विचार करते बैलगाडी मालकाने खरंच आयोजकांनी बैलगाडी मालकांचा विचार करा तुम्हाला सगळे बैलगाडी मालक साह्य करणार सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही अनेक लोकांनी म्हणजे आज सोडतो बाहेर निघत आहेत तुम्ही नुसतं म्हटलं बाहेर निघा म्हटलं तरी ह्याच्यात नाही ह्याच्यातलं गमक आहे की या ठिकाणी बैलगाडी शर्यत येत बोलकी केली असेल तर पहिल्यांदा मी या ठिकाणी या क्षेत्रात आलो आणि माणसांना कळवून दिला की हा बैल कोणाचा हा बैल कोणाचा आणि परत या ठिकाणी आता सुद्धा या ठिकाणी आता नवीन पिढी या ठिकाणी आली परंतु घर बसल्या पाहिजे माणसांना बघायला मिळते की बाबा हा बैल कोणाचा पळा गेला हा कोणाचा बैल कोणी सगळा जो इतिहास या ठिकाणी हे केला जातो आणि त्याचंच प्रेम या ठिकाणी साध्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं प्रेमाचीच ही उपमा म्हणायची होती मोरे सर तुम्ही उद्दिष्ट राहिलेलं की हे मैदान यशस्वी ठरवायचं संपूर्ण तुमच्या आज समाधान दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर काय तो आनंद आहे की बाबा हजार गाड्या दोन दिवस झालं ओपनचं मैदान आदतचं मैदान ते यशस्वीरित्या संपन्न केले काय सांगाल त्याबद्दल नाही संपन्न याच्या मागलं या ठिकाणी कसं असतं फक्त मोर्चा म्हणजे लग्नाला गेला तर तुम्हाला फक्त नवरदेव आणि नवरी दिसती फक्त त्याच्या मागचं जे कष्ट आहे ते कष्ट या ठिकाणी पाहायला या ठिकाणी बरेच नसतात फक्त जेवणार जेवल्यानंतर या ठिकाणी आज चांगलं झालं वाईट झालं बोलून जातात याच्या या ठिकाणी मागला तुम्ही इतिहास काढा ज्या वेळेला फक्त आम्ही मैदान घोषित केलं घोषित केल्यानंतर या ठिकाणी लॉटची सिस्टीम आम्ही आदल्या दिवशी घेतली होती त्यावेळेला लॉटच्या चिठ्ठ्या बनवणे म्हणजे एक दिवस आमचा त्या लॉट काढायचा घेण्यासाठी संध्याकाळचा अख्खा आमच्या या ठिकाणी टीमचा लॉट लिहिण्यासाठी दीड वाजता या ठिकाणी सगळे या ठिकाणी आमच्या मंदिरात कार्यकर्ते होते दीड वाजेपर्यंत लॉट लिहिली दीड वाजल्यानंतर घरी जाऊन झोपलो झोपल्यानंतर चार वाजता उठून या ठिकाणी या मैदानात चार वाजता उठून येऊन त्या तिचा या ठिकाणी फायनल घेऊन परत घरी जाऊन दुसऱ्या दिवशी जे आदतचे लॉट लिहिले त्याला या ठिकाणी झोपायला जवळजवळ एक वाजला आणि त्यानंतर आजचा या ठिकाणी मैदानाचा फायनल म्हणजे हे जे कष्ट आहे का नाही तुम्ही विचार करू शकत नाही हे सगळं या ठिकाणी स्त्री आहे या ठिकाणी कार्यकर्ते पेडगावची समस्त ग्रामस्थ मंडळ यांचं या ठिकाणी हे स्त्री हे जे मैदान झालं आदर्श घेणार शंभर टक्के बाकीचे पण आयोजक मंडळी काय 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 म्हणजे सांगाल त्याबद्दल म्हणजे नाही खरंच आदर्श घ्यावाच असाय हे मैदान या ठिकाणी संपन्न झालेलं आहे पण आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जर असं जर कंटिन्यू मैदान व्हायला लागली काल पण मी बघितलं दिवसभर तुमचं एवढं म्हणजे पेंढीला निकाल ठेवला पण त्यांना योग्य निर् निर्णय दिला सुद्धा नाराज केलं नाही म्हणजे असं वाटत होतं की याला काय काय ना वाटत होतं की आता आपल्याला पळून देत की नाही सामान आहे ते तुम्ही गरिबांचा सर्वसामान्याचा विचार केला आणि सगळ्याला पळा तिथे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं हक्काचं मैदान बोल म्हणजे या ठिकाणी आपलं ते वाक्याचं आप आहे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी बैलगाडी मालकांचा विचार केला जातो काल या ठिकाणी आपण काय केलं होतं आपली बक्षीस आपण हँडवेला जर बघितलं आपली बक्षीस होती तरी आपण खाली काय केलं नऊ दहा दहा सिमी आपण केले तरी आपण अकरावं बक्षीस या ठिकाणी कसं आहे बैलगाडी मालक इथून नाराज होऊन गेलाच नाही पाहिजे mm. त्यासाठी आम्ही अकरावाचं बक्षीस सुद्धा केलं आणि ती अकरा नंबरला सुद्धा दहा हजार रुपये आम्ही या ठिकाणी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला आणि परत या ठिकाणी आम्ही परत एक विचार केला की कुठेतरी या ठिकाणी गट्ट पास करणारा बैलगाडी मालक तो वाटर गट पास होतो आणि हे मोठं मैदान आहे त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह आणि एक हजार रुपये द्यायचं आम्ही ठरवलं आणि ते ठरवलेलं आहे ज्या ठिकाणी ज्यांना इथं उपलब्ध होते त्यांनी टोकन जावलं फक्त काय झालं परत दोन तीन जण या ठिकाणी फोटो घेऊन यायला लागले म्हणायला लागले हे आमचे त्याची आम्ही आमच्याकडे यादी आहे त्यांना आम्ही दिलेले आहेत आणि जे राहिलेले आहेत त्यांना आम्ही हजार रुपये आम्ही बोललोय ते आम्ही करून दाखवणारच ते त्यांना हजार रुपये मागा दिले जाणार फक्त आज या ठिकाणी या आदतला सुद्धा आमच्या मनात खरंच इच्छा होती आदतला सुद्धा या ठिकाणी प्रवेश मागाय मागायला द्यायची परंतु या ठिकाणी बैलगाडी मालकांचा बरेच जणांचे चेहरे पहिल्यानंतर आमची या ठिकाणी आज इच्छा झाली नाही परंतु आज सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता मागण सामने झाले सामने सुद्धा या ठिकाणी झाल्यानंतर आपली फक्त आपण मध्ये टाकलं होतं की बाबा सामना झाला तर दोघांची चिची टाकून एक वर घेतला झाला आणि खाल्ला खालीच राहील परंतु कुठेतरी आदतचं मैदान आहे त्यांना या ठिकाणी कुठेतरी व्हावं म्हणून त्यांचा विचार केला आज सुद्धा या ठिकाणी अकरासे मी केले आणि अकरा बक्षीस आणि खाल्ल्यांना सुद्धा या ठिकाणी असं नाही की बाबा पहिल्याला दहा हजार आणि खाल्ल्याला पाच हजार तीन हजार तसं नाही आपण काय केलं सात नंबरला आठ हजार आपण अकरा नंबरला सुद्धा आठच हजार रुपये देऊन त्यांचा सन्मान बघा मोरे सर बैलगाडी इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलंय लाईव्ह वॉचिंग कालची जवळपास नाही म्हटलं दोन मिलियन म्हणजे वीस लाख जण घरी बसून लाईव्ह बघितलं आज नाही म्हटलं तर दहा लाख जणांनी तरी मिनिमम बघितलं असेल विनायक शेठ यांनी काल नीटची सोय केलेली काय सांगाल त्यांच्याबद्दल म्हणजे नाही त्यांच्याबद्दल नाही या ठिकाणी तुम्ही आज ताकद पाहू शकता काल जर आपण ओपनचं मैदान जर बोललो तर त्या ओपनच्या मैदानाला या ठिकाणी नितीन सनस आहे त्यांनी वीस हजार रुपयाची या ठिकाणी बैल जोडी दिली मागच छकडी दिली त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पेंडीची खाद्याची पोती बघितली त्यानंतर ढाली या ठिकाणी दिल्या सन्मान चिन्ह दिले त्यानंतर आज या ठिकाणी आदतच्या मैदानाला